नाशिकसारख्या ठिकाणी आज गरमीची लेवल जास्त आहे. तर नाशिक जिल्हा, मालेगाव, धुळे, नंदुरबार, शहादा या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे.
हं.
त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसराचा पश्चिमेकडील जो भाग आहे, जसं की संगमनेर परिसर असेल, शिर्डी असेल, त्यानंतर तो मालेगाव, धुळे या भागाकडे सरकणार आहे. वैजापूरची देखील काही बाजू तो घेणार आहे, त्यामुळे वैजापूरच्या शेतकऱ्यांना देखील हा अलर्ट असणार आहे.
हं.
आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये काही बहुतांश भागांमध्ये संध्याकाळच्या वेळेला जालनामध्ये तुरळक ठिकाणी काही ठिकाणी जास्तही प्रमाणामध्ये पाऊस अपेक्षित आहे.
हं.
आणि जसं जसं संध्याकाळ मध्यरात्र होईल तसं तसं अकोला, अमरावती, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया जे काही पूर्व विदर्भातले भाग येतात या भागांना हा पाऊस आहे.
हं.
बुलढाण्यातही आणि जळगावातही बहुतांश भागांमध्ये हा पाऊस होऊ शकतो. दक्षिण महाराष्ट्रामध्ये प्रभावी ठरणार आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण थोडा पश्चिम महाराष्ट्राचा नाशिकचा भागही घेऊयात. नाशिकमध्ये मोजक्या ठिकाणी का होईना तो पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होईल. त्यानंतर सांगली, सोलापूर, पंढरपूर, सातारा ह्या भागातही आहे. त्यानंतर धाराशिव, नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटामध्ये उद्याच्या दिवस आगमन राहील.
हं, हं.
आणि 4 एप्रिलला वातावरण थोडं निवळ्यात जमा आहे, पण सांगली, सातारा आणि धाराशिव पट्ट्यामध्ये ढगांची गर्दी होऊन तुरळक ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो.
हं, हं.
एकंदरीत आजची 2 तारीख आणि उद्याची तारीख महाराष्ट्रातल्या आता नाव घेतलेल्या जिल्ह्यांमध्ये थोडी खतरनाक आहे.
हं. सर, आता हे किती तारखेपर्यंत पाऊस आहे?
हा 4 तारखेपर्यंत आपण धरून चालायचा. 4 तारखेला खानदेश आणि विदर्भ मोकळा होणार आहे पावसाच्या बाबतीत.
हं.
मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस शुक्रवारपर्यंत म्हणजे 4 तारखेपर्यंत राहील.
हं.
आणि आजची 2 तारीख ही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठी थोडी काही जिल्ह्यांना थोडी घातक आहे.
हं, हं.
हं.
सर, गारपीट वगैरे काय वादळी?
गारपीटचा आणि वादळाचा जो रडार बनणार आहे तो नाशिक जिल्हा, वैजापूर, शिर्डी, अहिल्यानगरची पश्चिमेकडील बाजू, धुळे, नंदुरबार, शहादा, जळगावही आहे.
हं, हं.
आणि ऐन मध्यंतरी संध्याकाळच्या थोडं उशिराच्या वेळेला नांदेड, हिंगोलीचा काही मोजका भाग, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती हे भाग देखील राहू शकतात. आणि हे सर्वदूर नाही आहे.
हं.
एखाद दोन तालुक्यांना याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हं, हं.
हं.
चालतंय सर, धन्यवाद तुम्ही शेतकऱ्याला संदेश दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.